22 जानेवारीला श्रीराम जन्मभूमी अयोध्येमध्ये श्रीरामाची मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. यानिमित्त सर्वत्र मोठ्या उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण आहे. सर्व नागरिकांना हा सोहळा दिवाळी सणाप्रमाणे साजरा करता यावा यासाठी 22 जानेवारी रोजी राज्य शासनाने महाराष्ट्रात सार्वजनिक शासकीय सुट्टी जाहीर करावी अशी मागणी दीनदयाळ परिवाराचे संस्थापक वसंत लोढा यांनी मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि अजित पवार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. अयोध्येतील श्रीरामाच्या जन्मभूमीस्थळी पुन्हा राम मंदिर उभे राहावे यासाठी शेकडो वर्षे संघर्ष झाला. त्यात लाखो हिंदूंचे बलिदान झाले. शेकडो वर्षांच्या संघर्ष आणि तपश्चर्येनंतर आता अयोध्येत श्रीराम मंदिर पूर्णत्वास येत आहे. करोडो हिंदू भाविकांची स्वप्नपूर्ती होणार आहे. हा आनंदी क्षण प्रत्येक नागरिकाला दिवाळीप्रमाणे साजरा करण्यासाठी या दिवशी सार्वजनिक सुट्टी असणे आवश्यक आहे, असे ईमेलद्वारे पाठवण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे. करोडो नागरिकांच्या भावनांचा विचार करून राज्य शासनाने 22 जानेवारीला सार्वजनिक शासकीय सुट्टी जाहीर करावी. अध्यक्ष धनंजय तगडे, सचिव बाळासाहेब भुजबळ, सदस्य प्राध्यापक सुनील पंडित, निलेश चिपाडे, सूरज अग्रवाल, राजकुमार जोशी, सोमनाथ चिंतामणी आणि बापू ठाणगे आदींनी वरील मागणी केली आहे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.